नमस्कार, K,B news मराठीमध्ये आपलं सर्वांचे हार्दिक स्वागत. 4 जानेवारी या रोजी वैजापूर तालुका उपजिल्हा रुग्णालय येथे कर्करोग दिवस हा साजरा करण्यात आला. डॉक्टर मोरे BS यांच्या मोलाचे मार्गदर्शन रुग्णांना मिळाले. डॉक्टर मरमट मॅडम यांनीही कर्करोगविषयक महत्त्वाची माहिती सांगितली. काळजी कशी घ्यावी, यापासून रुग्णांची संख्या कशी कमी होईल, आपली काळजी आपणच घ्यावी, ही घेतल्यामुळे अनेक रुग्णांना यापासून आजार होणार नाही. तसेच रुक्मिणी गवई इन्चार्ज सिस्टर यांनीही कर्करोग याविषयी रुग्णांना खूप मोलाची माहिती दिली. या प्रसंगी वैजापूर ग्रामीणचे रुग्ण उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये रुग्णालयातील सर्व सिस्टर, परिचारिका, शिपाई, सर्व रुग्णालयाचा स्टाफ उपस्थित होता. यामध्ये Jangam sister, Satdevi sister, Padvi sister, Sharmila sister, Madhuri sister, Gongale sister, Waghule sister, Shaheen sister, Giri sister, Sheetal sister, Muthe sister, Patil madam, Vaishali madam हे ह्या सर्व या कार्यक्रमास उपस्थित होता आणि.